सांगोला पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत सांगोला पोलीस ठाणेमध्ये गहाळ झालेले एकूण 145 मोबाईल, एकूण अंदाजे किंमत 36,25,000 रुपयाचा हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या हस्ते परत करण्यात आले आहेत. अशा प्रकारे आजपर्यंत दिनांक 1/12/2024 ते 31/12/2024 सांगोला पोलीस ठाणे यांनी सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने गहाळ झालेल्या एकूण 25 मोबाईलचा शोध घेतला असता त्यातील एकूण 16 मोबाईल अंदाजे किंमत 3,20,000 रुपये याचा शोध घेऊन तक्रारदारास परत केले आहे. सदरची कार्यवाही ही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रम गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाने पोलीस कॉन्स्टेबल 620 शहाजहान शेख, सांगोला पोलीस व पोलीस कॉन्स्टेबल 1182 रतन जाधव, सायबर पोलीस ठाणे यांनी केला आहे व तक्रारदार यांना विनाविलंब परत केलं आहे. त्यामुळे तक्रारदार यांनी समाधान व्यक्त केलं आहे. यापुढे ज्या मोबाईल धारकांचा मोबाईल गहाळ झाल्यास त्यांनी आपल्या हद्दीतील पोलीस ठाणे येथे मोबाईलचे बिल, आधार कार्ड व लेखी अर्ज असे संपूर्ण कागदपत्रासह रीतसर तक्रार नोंदवावी, असं आवाहन सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे साहेब यांनी केलं आहे.